दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब व माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसन्मान यात्रेचे इंदापूर शहरामध्ये आगमन होणार आहे. या निमित्ताने हजारोंच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. जनसन्मान यात्रेच्या आगमनाबरोबरच इंदापूर तालुक्यातील विविध विकास कामांची भूमिपूजने मान्यवरांच्या हस्ते होणार आहेत. यामध्ये वीर श्री मालोजी राजे यांच्या गडीचे संवर्धन व चांदवली बाबाच्या दर्ग्याचे सुशोभीकरण व भूमिपूजन होणार आहे. तसेच शिरसोडी ते कुगाव या ऐतिहासिक उजनी बॅकवॉटरवरील पुलाचेही भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर इंदापूर शहरातील अंतर्गत गटारी व रस्ते यांचे भूमिपूजन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख उपस्थिती माननीय श्री दत्तामामा भरणे, आमदार, इंदापूर विधानसभा. त्याचबरोबर स्वागतोत्सुक माननीय श्री प्रदीपजी गारटकर, अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. यानंतर जाहीर सभेचे आयोजन आयोजकांनी केलेले आहे.